नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सत्या आणि रवीने मिळून पंकजला जास्त दारू पाजतात. दारू पिलेला पंकज आता सगळं काही सत्य स्वतःच्या तोंडाने कसं ओकणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे सगळेजण जेवण करत असतात तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता तुम्ही समदेजण सांगा, जर मी माझ्या बापाकडे पैसे मागितले तर बाप मलाच देईल ना, मग देविकाच्या बापाने ते पैसे पंकजच्या खात्यावरती का पाठवलेत, असा प्रश्न आता सगळ्यांसमोर उभा असतो. निरूपाही आता देविकाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, सांगा सांगा, नाही विचाराच, या बबड्याला विचाराच, असं का? त्यावर आता देविकालाही मोठा प्रश्न पडलेला असतो, हा सत्या काही ना काही करून शब्दात अडकवतोयस, पण नाही नाही, आपल्याला काहीतरी करावं लागेल असे म्हणत आता देविका म्हणू लागते, आई म्हणजे कसं आहे ना, पंकजला बिझनेस करायचा आहे ना, आणि बाबांनी हे पैसे पंकजच्या बिझनेससाठी पाठवलेत आणि ते जर माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर केले असते तर मला ते पुन्हा पंकजच्या अकाउंटवर ट्रान्सफर करावे लागले असते आणि मग दोनदा टॅक्स गेला असता ना, म्हणून बाबांनी डायरेक्ट ते पंकजच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केलेत टॅक्ससाठी, हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर हा. त्याच वेळेस सत्या आणि मीराला मात्र या भामट्या देविकाचा खूपच राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या, घे ना गुपचूप जेवण करून, कशाला पंचायती करतो रे इतरांच्या, आणि नाही म्हणजे तू एक टॅक्सी ड्रायव्हर आहे हे विसरू नको. अरे टॅक्सी ड्रायव्हरला काय माहिती कसला टॅक्स आणि काय, उगाच इकडच्या तिकडच्या पंचायतीना करणं बंद कर. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए बावडे, मी जरी टॅक्सी ड्रायव्हर असलो ना तरी मी टॅक्स भरतो, तुझ्यासारखे इतरांचे पैसे लुटत नाही. आता मात्र देविका सत्याकडेच बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, ते शांत व्हा समद्यांनी आणि गुपचूप जेवण करून घ्या बरं, परत या विषयावरती आता वाद नकोय, घ्या जेवण करून. आता सत्या मात्र रागानेच या बबडीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता देविका मनाशीच म्हणू लागते, हा सत्या आणि ही मीरा महाचालाक आहेत, कधी शब्दात पकडतील आणि कधी काय करतील सांगता येणार नाही, या दोघांपासनं सावध राहावं लागतंय देविका, तुला काहीतरी करावं लागतंय असे आता देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणत असते, पंकज, अरे पंकज तू पोटभर जेवण करून घ्या. आता पंकजच्या खात्यावरती पैसे म्हटल्यानंतर निरूपा पंकजची जरा जास्तच काळजी घेऊ लागते. तर आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, बबड्या बबडी घ्या, 2 दिवस काय लाड करायचे ते करून घ्या, येत्या 2 दिवसात नाही तुमच्या स्वतःच्या तोंडाने तुम्हाला कबूल करायला लावलं ना हे पैसे बापाचे आहेत म्हणून, तर नावाचा सत्या नाही, आता कामाला लागा असे म्हणत आता लगेच सत्यानेही काहीतरी करायचं ठरवलेलं असतं. तरी ते आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. सकाळी सकाळी मीरा आता किचनमध्ये चहा बनवत असते. तेवढ्यात आता निरूपा येते आणि लागते, काय गे फुलवाली, झाला की नाही अजून चहा? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, आता उकळी येईलच, मी लगेच तुम्हाला चहा गाळते आणि हॉलमध्ये घेऊन येते.
त्यावर निरूपा म्हणू लागते, एवढा उशीर? अगं एवढ्या उशिरा कोणी चहा पितं का? आत्तापर्यंत चहा व्हायला पाहिजे होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई चहा झालाच आहे, एका क्षणात आता उकळी येईल आणि लगेच चहा ओतायचा आहे, एवढा कुठे उशीर झालाय? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए तुम्हाला उत्तरं देते, हे बघ हे असले तोऱ्यात बोलणं माझ्यासमोर चालणार नाही हा, नीट लक्षात ठेव. असं बोलते जणू तू तुझ्या बापाकडनं 25 लाख आणलेत. तेवढ्यात आता देविका आलेली असते. आता निरूपाचं आणि मीराचं हे समद बोलणं देविका ऐकत असते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे बापरे, ही बाई तर खूपच तापलेली आहे, वा वा वा, मीरावरती काय भडकते, कारण माझ्याकडे 25 लाख आहेत ना म्हणून होतं हे समद. पण आता हा लोखंड एवढा तापलेलाच आहे तर घाव घालायलाच पाहिजे की नाही, चला चला आपणही हात शेकून घेऊया असे म्हणत आता लगेच देविका येते आणि म्हणू लागते, आई अहो ही काय आणणार तिच्या आईबापांकडनं 25 लाख? अहो तिची आई 25 रुपये तरी देऊ शकते का, विचारा की तिला. आता मीराला जरा वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर, अगदी बरोबर बोलते हा तू, 25 रुपयेसुद्धा देण्याची लायकी नाही तिच्या आईची. त्याच वेळेस आता मीरा रागानेच देविकाकडे बघते. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा माझ्याकडे काय बघते, मी खोटं बोलते का? माझ्या बाबांनी मला 25 लाख दिलेत, पण तरीही तुम्हाला जलसी होते ना म्हणून सारखे असे प्रश्न विचारत असतात. अगं पण तुझी आई काय देते त्याचा विचार कर ना. अगं देऊ शकते का ती 25 लाख? नाही देऊ शकत. आणि आली तरी काय आणते गं ती? 2 केळी आणि फार तर फार 3 चिकू, दुसरं काहीच आणत नाही, मोकळ्या हाती येते आणि ती काय देणार तुला 25 लाख? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वा देविका अगदी बरोबर बोलली. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई अहो खरं म्हणजे ना हे सगळं तुमच्यामुळे होतंय, तुम्ही अगदी निरागस आहात ना, कुणाला काही बोलत नाही, सगळ्यांचं ऐकून घेता, म्हणून या असल्या लोकांचं फावतं. आणि मग काय प्रश्न विचारतात सारखे त्यांना ना आमचे 25 लाख कुठनं आले, काय आले, कसे आले, एवढेच प्रश्न पडलेले असतात सारखे त्याच्याच मागावरती, कारण त्यांना देखवत नाही ना पंकज आता बिझनेस सुरू करणार आहे, पंकजकडे पैसा आहे, त्यांना बघवत नाही, जलसी होती म्हणून असं वागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो गं बाई मी किती निरागस आहे हे तुला समजलं, पण बाकीच्या लोकांना काही फरक पडत नाही. पण जाऊ दे, माझ्या पंकजकडे आणि तुझ्याकडे 25 लाख आहेत ना, त्याची किंमत यांना काय? आणि नाही म्हणजे मुळात मला हे विचारायचं आहे, तुमच्याकडे 25 लाख तुमच्या बाबांकडनं आले की नाही, हो की नाही देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, हो. त्यावर निरूपा म्हणू लागते, मग जर तुझ्या बाबांनी हे 25 लाख दिले असतील तर मग यांचा प्रश्न विचारायचा अधिकारच काय? तो अधिकार यांना दिलाच कोणी? का हे सगळे प्रश्न विचारतायत हे दोघे?
तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो नाही बघा ना, काही गरजच नाही, पण जळतात ना म्हणून हे सगळं करतात. तेव्हा मीराला मात्र राग येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाद झालं देविका, तू काही बोलशील आणि आम्ही ऐकून घेऊ असं नाही आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय खोटं बोलले, जळताच ना, पंकजचा बिझनेस सुरू होणार आहे ना म्हणून कसतरी होतोय ना तुम्हाला. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, असं काही नाही आणि मुळात म्हणजे देविका तुम्ही विसरलात का, तुझ्या नवऱ्याने पंकजने बाबांच्या कष्टांचे 35 लाख पळवले होते म्हणून हे त्याला बोलतात आणि त्याच्याकडनं पैसे काढून घेण्यासाठीच हे असं वागतात. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, त्यांनी सांगितलंय ना बिझनेस सुरू झाल्यानंतर थोडे थोडे पैसे देणार आहे, कशाला तोच तोच विषय घेते ग, देऊन टाकेन तो नंतर. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आणि मीरा तू इकडे तिकडे ना प्रश्न विचारण्यात लक्ष घालण्यापेक्षा ना तू एक काम कर, तुझ्या नवऱ्याकडे लक्ष घाल, कसं बोलायचं कसं वागायचं ना हे त्याला शिकव, म्हणजे ना सगळं काही ठीक होईल. आता मात्र मीराला राग येतो. मीरा रागाच्या भरातच तिकडनं घराबाहेर पडलेली असते. आता सोसायटीत खाली सत्या आपली गाडी पुसत असतो. तिथे आता भडकलेली मीरा आलेली असते. सत्या मात्र मस्त गाणं गुणगुणत असतो, तुझे केस भुरू भुरू डाव्या डोळ्यात बटहळते. आता असं सत्याचं गाणं चालू असतं. त्याच वेळेस धूमकेतू येते आणि म्हणू लागते, किती सहन करायचं माणसाने, कोणी ऐकून घेतंय म्हणून काही बोलायचं का? पण सत्याचं काही धूमकेतूकडे लक्ष नसतं, त्याचं आपलं मस्त गाणं चालू असतं, गाडी पुसण्याचं कामही झालेलंच असतं. आता तेवढ्यात आता रागाच्या भरात मीराचं लक्ष सत्याकडे जातं. सत्य काही आपलं ऐकायला तयारच नाही. हे बघताच आता भडकलेली मीरा पटकन जे बादलीत फेसाचं पाणी केलेलं असतं ना गाडी धुण्यासाठी, आता ते पाणी मग्गाभर घेते आणि गाडीवरती फेकते. आता मात्र सत्याला धक्का बसतो. धूमकेतू, अगं गाडी पुसून झाली होती की, आता मला परत पुसावं लागेल. धूमकेतू, अगं काय केलं तू, असे म्हणत सत्या पुन्हा आता कापडाने ती गाडी साफ करू लागतो. आता मीराला तर आणखीनच राग येतो. मीरा आणखीन आता मग्गे एकामागं एक त्या गाडीवरती फेकू लागते. तेव्हा सत्या पटकन धूमकेतूचा हात पकडतो. अगं धूमकेतू, वेळ लागले का तुला, अगं काय करायली तू? मीरा एक नाही दोन नाही आता सत्याच्या हातून तो मग्ग्या हिसकवत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं राहू दे की, मला तुझी मदत नकोय धूमकेतू, मी एकटा पुसे ना, तू जा, नको नको असं नको करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं झालं तुमचं? अहो स्वतःला सांगलीचा सत्यदादा समजताना सांगलीचा वाघ आहात ना तुम्ही, अहो पण तुमच्यामुळे इतरांना काय काय भोगावं लागतं हे नाही लक्षात येत का? आता आजूबाजूचे लगेच सगळे लोक जमलेले असतात. ते आता धूमकेतूकडे म्हणजे मीराकडे बघू लागतात. मीरा खूपच तापलेली असते, सत्यादादाला ओरडत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय चालू आहे तुझं? समदे लोक बघायले धूमकेतू, शांत हो शांत हो. तेव्हा मीरा म्हणू लागते जमणार नाही, तुम्ही स्वतःला सत्यदादा म्हणता ना, मग तुम्हाला काही करता येत नाही, कारण तुमच्या चुकामुळे ना दुसऱ्यांना खूप काही त्रास सहन करावा लागतो, खूप टोमणे ऐकून घ्यावे लागतात आणि आता मला ते तुमच्यामुळे ऐकून घ्यायचे नाही आहेत. आता तुमचं अत्ती झाले, बाद झालं, पुरे झालं, असे म्हणत आता मीरा खूपच ओरडत असते. आता मात्र सगळे लोक सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो नमस्कार, नाही म्हणजे झालं ना, कळलं ना तुम्हाला? अहो कसलं भारी भाषण पाठ केलंय माझ्या बायकोने, धूमकेतू एक नंबर भारी भाषण होता, आवडलं का तुम्हा सगळ्यांना? असे सत्या आजूबाजूच्या लोकांना विचारू लागतो. आता सगळे मान डुलावून हो म्हणू लागतात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो झालं, संपला, तुम्ही जाऊ शकता. आता सगळे लोक तिकडनं निघून जातात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो धूमकेतू अगं हे काय? तेव्हा मीरा आता बोर्ड दाखवत सत्यावरती अशी धावून जाते, तुमचं काय चालू आहे ते सांगा आधी. आता सत्य घाबरतो, अरे बापरे धूमकेतू तर खूपच तापलाय, नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी गडबड झालेली दिसते, कुठली तरी तार निसटलेली दिसते, काहीतरी प्रॉब्लेम झालाय बरं का. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते तुमचं काय चालू आहे ते सांगा आणि मग माझ्याशी बोला. तेव्हा सत्य म्हणू लागतो धूमकेतू अगं जरा हस की, एवढी का भडकली, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते ती ती देविका, तिच्यामुळे झालं हे सगळं. तेव्हा सत्य म्हणू लागतो कोणती बबडी, थांब आता तिला दाखवतोच, सोडत नसतो आता त्या बबडीला, जातोच आणि बघतोच, काटच काढतो आता त्या बबड्या आणि बबडीचा, असे म्हणत रागाच्या भरात सत्य आता घराकडे निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा त्याचा हात पकडते, अहो थांबा की, हे असं असतंय तुमचं, काही ऐकूनच घ्यायचं नाही, देविकाचं नाव घेतलं म्हणून सरळ तिच्याशी भांडायला निघायचं हो की नाही, आणि तिकडे जाऊन तमाशा करायचा, एवढंच जमतं. अहो पण तिने काय केलं, कुठे केलं, कसं केलं हे विचारलं का तुम्ही? नाही ना? मग असे कसे तुम्ही डायरेक्ट निघालात तिकडे? हेच मला तुमचं पटत नाही, अजिबात तुम्हाला काही जमत नाही. आता मात्र धूमकेतू पुन्हा भडकलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो धूमकेतू सॉरी सॉरी, चुकलं माझा, मी ना अशी आतताई करायला नको आहे ना, हो की नाही, सॉरी धूमकेतू. आता मात्र मीराला जरा सत्याचं हसू यायला लागतं. त्याच वेळेस सत्य आता धूमकेतूला गुदगुल्या करू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते अहो अहो काय करताय तुम्ही, गप्प बसा बरं, हे बघा इकडचे तिकडचे लोक जाता येत आहेत ते बघतील. तेव्हा सत्य म्हणू लागतो धूमकेतू इतक्या वेळ ती माझ्यावरती एवढं ओरडत होती तेव्हा नाही लोकांनी बघितलं का? तेव्हा तर बघू द्या म्हणत होती, मग आता काय झालं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते अहो आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. त्यावर सत्य म्हणू लागतो धूमकेतू तू काळजी करू नको, आपण या सगळ्यातनं लवकरच काहीतरी मार्ग काढू, पण तोपर्यंत तू अशीच हसत राहा, तू हसली की लय भारी दिसती. तेव्हा मीरा म्हणू लागते खरंच? तेव्हा सत्य म्हणू लागतो हो, असं वाटतंय की आजूबाजूला फुलांचा झरा आहे, झुळझुळणारं वारं आहे, असं तुझ्याकडेच बघत राहावंसं वाटतं, खरंच एक नंबर भारी. तेव्हा मीरा म्हणू लागते अजून? त्यावर सत्य म्हणू लागतो अजून?
तू असंच आपल्या सुगंधाने सगळ्यांना असं म्हणजे आपल्या प्रेमात पाडावं असं वाटतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, तुमचं झालं असेल तर तुम्ही जा, मीही घरी जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला पण एक भाडं आलेलं आहे, मला निघावं लागतंय, चल मी निघतो हा. असे म्हणत सत्या निघालेलं असतानाच तो धूमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू प्लीज मला जाऊ दे धूमकेतू, हे बघ मला माहिती आहे तुला माझ्याशिवाय नाही करमत, पण धूमकेतू अगं भाडं आलं आहे ना, मला जावंच लागेल. आता मीराला धक्काच बसतो, काय चालू या माणसाचं, हात तर स्वतःने पकडलाय आणि जाऊ दे जाऊ दे करतायत. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झाले तुम्हाला, हात मी नाही पकडला, तुम्ही पकडलाय. तेव्हा सत्या पटकन धूमकेतूचा तळहात पुढे करतो आणि आपला हात तिच्या हातात देतो, जेणेकरून धूमकेतूनेच आपला हात पकडलाय असं दाखवायचं असतं त्याला. तेव्हा लगेच मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नक्की जाऊ ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नका, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता मात्र सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू? आता मीरा म्हणू लागते, हो इकडे या, जवळ या. आता सत्या अजून धूमकेतूच्या जवळ जातो. आता मात्र सत्या खरंच खूपच खुश झालेला असतो. त्याला वाटतं की धूमकेतू नक्कीच आपल्याला काहीतरी सांगण्यासाठी बोलावलंय. आता मात्र मीरा लगेच हळू सत्याजवळ येताच पटकन ते साबणाचं पाणी हातात घेते आणि सत्याच्या चेहऱ्यावरती उडवते. आता मात्र ते साबणाचं पाणी आपल्या डोळ्यात गेलं की काय अशी ॲक्शन आता सत्या करू लागतो. आई ग धूमकेतू खूप जळजळतंय धूमकेतू असे जोरजोरात ओरडू लागतो, नाचू लागतो. मीरा मात्र घाबरते, अरे बापरे मी तर चुकून चेष्टा केली, खरंच डोळ्यात गेलं की काय हे पाणी, अहो इकडे बघू इकडे बघू असे म्हणत मीरा आता पटकन आपल्या पदराने सत्याचे डोळे पुसू लागते. डोळ्याने आता सत्याला जणू काही दिसत नसतो, असे डोळे अगदी बंद केलेले असतात सत्याने आणि हळूच आता थोडासा डोळा उघडून सत्या धूमकेतूकडे बघत असतो. मीरा आता पटकन आपल्या तोंडाने फुंकर मारत असते, जेणेकरून डोळ्यांची आग होऊ नये असं तिला वाटू लागतो. पण आता हळूच सत्या धूमकेतूकडे बघतोय हे तिच्या लक्षात येतं. आता मीरा आताची घडी घालून उभी राहते आणि रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य येऊ लागतो, धूमकेतू अगं लय जळजळतंय, पटकन फुंकर मार. अगं धूमकेतू साबणाचं पाणी होतं ते. तरी मीरा रागाने सत्याकडे बघू लागते, कारण ही समधी नाटकं चालू आहेत हे तिच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, झालं एवढी समधी नाटकं भरपूर येतात, नाही झालं असेल तर थांबवा आता. आता सत्या तर धूमकेतूकडेच बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बास पुरे झालं, आता कुठलंही नाटक नकोय, चला मी निघते घरी असे म्हणत मीरा आता घरी निघालेली असताना सत्या पटकन तिचा हात पकडतो आणि लगेच धूमकेतूला घट्ट मिठी मारतो. आता मात्र मीरा सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्याने आता पहिल्यांदा इथे धूमकेतूची पप्पी घेतलेली असते. आता मीरा तर एकदम खुशच होते आणि सत्याकडे बघू लागते. सत्या पटकन गाडीत जाऊन बसतो आणि अगदी प्रेमाने धूमकेतूकडे बघत असतो. मीरा ही लाजतच तिकडनं निघून जाते. तर इकडे देविका आता आपल्या मैत्रिणीकडे आलेली असते. तेव्हा ती तिच्या मैत्रिणीला सांगत असते, हे बघ, मी पहिल्यासारखे ना आता घरी जाऊन मसाज वगैरे किंवा कुणाला काही ट्रीटमेंट करायची असेल तर नक्कीच करेल. मला माझ्या पार्लरचं काम पुन्हा सुरू करायचं आहे. नाही म्हणजे कुणाच्या ऑर्डर असेल तर मला सांग जा, मी जाईन घरी सेवा करण्यासाठी. तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, हो म्हणजे तू पार्लरची सेवा पुन्हा सुरू करणार? अगं पण तुझ्या सासूला पटेल का हे? अगं ती बाई जाऊ देईल का तुला? ती बाई कसली तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, तिचं काही लक्षात घेऊ नको तू. अगं आजकाल घरात असं वारं फिरतंय ना, जे जसं मी म्हणन तसं सगळं काही माझ्या म्हणण्यानुसार आहे. कारण माझ्याकडे एवढे पैसे आहेत ना, आणि माझ्या त्या मूर्ख सासूला पैसे फेकले की ती कशालाही तयार होते गं. एक नंबरची भामटी बाई आहे ती. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, देविका मानलं पाहिजे हा यार तुला, खरंच काय सॉलिड डोकं आहे तुझं. म्हणजे बघ ना, तुझ्या नवऱ्याची एक्स गर्लफ्रेंड तिला तू सापडवलं, तिच्याकडनं 35 लाख वधून घेतले आणि मग नवऱ्याला गुंडाळून ती स्वतःकडेच ठेवले. वा वा वा, खरंच एक नंबर भारी हा. पण तुझी ती सासू एक नंबरची खट्याळ होती. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मूर्ख बाई आहे गं ती, तिला ना अक्कलच नाही आहे. पण माझ्या इशाऱ्यावरती कसं नाचवायचं ना तिला हे मला चांगलंच जमतं. तू नको टेन्शन घेऊ तिचं, तू फक्त मला ऑर्डर असल्या तर सांग. त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं माझ्याकडे ना माझ्या एका दुबईच्या मैत्रिणीने ना काहीतरी डायमंडचे सेट वगैरे पाठवलेत, थांब मी तुला दाखवते हा. म्हणजे कसं आहे ना, डिस्काउंटमध्ये भेटतात ते आपल्याला. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, बघू बघू. आता एक डायमंडचं घड्याळ असतं, ते देविकाला खूपच आवडतं. तेव्हा ती लगेच आपल्या मैत्रिणीला म्हणू लागते, अगं हे घड्याळ कसलं भारी आहे, नाही म्हणजे किती किंमत आहे याची? त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, 1.5 लाख, पण होलसेल भावात आपल्याला 1 लाखापर्यंत मिळून जाईल. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हो ना, मग तू या घड्याळाच्या सगळ्या डिटेल्स पाठव मला, मी हे घेणार म्हणजे घेणार. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं एवढे पैसे? अगं पण जर तुझ्या घरच्यांना समजलं हे पैसे कुठनं आले ते? त्यावर देविका म्हणू लागते, तेव्हाचं तेव्हा बघूया, आत्ता मजा करायचे दिवस आहेत ना, मग मजा करूया, चल मी येते. असे म्हणत देविका तिकडनं आता निघालेली असते. तर आता इथे हॉलमध्ये मीरा, सत्या, पंकज, रवी, रिया बसलेले असतात. आता पंकजला मात्र घोळात घेण्यासाठी हा सगळा प्लॅनिंग चालू असतो. मीराच्या हातात मोबाईल असतो. एकदा का सत्या आणि रवीने या पंकजला बोलायला लावलं की बरोबर मोबाईलमध्ये बोलणं रेकॉर्ड करायचं असं आता ठरलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पंकज साहेब ओ बसा की. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, ए तुम्हाला साहेब का म्हणतोय? त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे माणसाजवळ जर लाखात पैसे असतील ना तर त्यांना साहेब म्हटलं जातं. तेव्हा रवी म्हणू लागतो, वा सत्य दादा एक नंबर भारी, आणि आपल्या पंकज दादाकडे तर 25 लाख आलेत ना, मग तो साहेबच झाला की. आता पंकज जणू खरंच साहेब झाला की काय असं ताईटपीठ बसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, पण पंकज दादा कमालच या, नाही म्हणजे तुझ्याकडे एवढे पैसे आले देविकाच्या बाबामुळे.
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नशीबच भारी म्हणायचं. आता बघ ना, त्या सारिकाने एवढी 35 लाखांना लात मारली, पण तरी पंकजकडे पैसे आलेच ना. असे म्हणत सत्या आता लात मारतो, ते पण पंकजच्या पायावरती. आता पंकजच्या पायाला लागतं तेव्हा तो ओरडतोय, "ए सत्या, अरे पैशांना लात मारली होती ना तिने, तुम्हाला कशाला लात मारतो?" त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे ती एवढे पैसे घेऊन गेली पण तरीही तुझ्याकडे परत पैसे आलेच की. त्यावर पंकज लागतो, मग मी काय असा सोडणाऱ्यातला आहे काय? आपलं आपण कुणाला काही देत नाही, हां तिच्याकडनं आपण बरोबर घेणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा रे बेटा, आता तुझ्या तोंडानेच कबूल कर. मीरा मनाशीच म्हणू लागते, यांनी खून केली की मला लगेच इकडे रेकॉर्डिंग सुरू करायची आणि या पंकजचं बोलणं समजा रेकॉर्ड करायचे, म्हणजे ते आपल्याला बाबा आणि आईसमोर दाखवता येईल. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, पंकज दादा, नाही म्हणजे त्या सारिकाचं पुढे काही झालं तुला माहिती आहे का? तेव्हा पंकज लागतो, नाही नाही, मला त्याबद्दल काही माहिती नाही. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, नाही म्हणजे पंकज दादा, तुला आता बिझनेस सुरू करायचा आहे ना, मग कसला बिझनेस करायचा, काय करायचं ते तुला देविकाच्या बाबांना सांगावं लागेल, काही ठरवलं का? आता पंकज मात्र बोलण्यात अडकतो की काय असं त्याला वाटू लागतं. त्यावर पंकज मनाशीच म्हणू लागतो, हे दोघे तर सॉलिड डेंजर आहे, बोलण्यात मला नक्की अडकू शकतात आणि जर बोलता बोलता मी सगळं सत्य सांगून टाकलं तर नाही नाही नाही, देविका माझ्यावरती खूप ओरडेल, त्यामुळे मला इकडनं निष्ठावं लागेल, नाहीतर हे लोक मला काही प्रश्न विचारतील. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही म्हणजे तसा अजून काही विचार केला नाही, बघू मी देविकाशी बोलेल आणि नंतर ठरवेल, आलोच आम्ही. तेव्हा सत्या पटकन पंकजचा हात पकडतो, अरे बबड्या कुठे चाललास, तिच्याशी नंतर बोल, आधी आमच्याशी बोल की, असला कसला भाऊ आहे. असे म्हणत सत्या त्याला खाली बसवतो. पंकज पुन्हा उठतो, सत्या पुन्हा त्याचा हात धरून त्याला खाली बसवतो, अरे बैस की कशाला जातोय? तेव्हा पंकज लागतो, ए सत्या काय प्रॉब्लेम आहे तुझा, अरे जाऊ दे ना मला, अरे आम्हाला प्लॅनिंग करायचं आहे पुढचं, जाऊ दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बबड्या अरे मग आम्हाला पण घे की तुमच्या प्लॅनमध्ये, असं काय करतोय, बैस की. त्यावर लगेच आता रवी पटकन पंकजचा हात पकडतो, दादा अरे एवढ्या गप्पा मारतोय मग बैस की. दोघेही आता पंकजला काही तिकडनं जाऊ देत नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे पण पंकजकडे एवढे पैसे आले, पण श्रीमंत झाला म्हणून तो भावांना विसरला की, अरे बघ ना आपल्याला साधी पार्टीसुद्धा दिली नाही. त्यावर रवी म्हणू लागतो, हो ना पंकज दादा, तू हे समजा खूप चुकीचं केला, आम्हाला पार्टी हवी, पण ती पण साधीसुधी नाही आहे, ओली पार्टी हवी, बियर वगैरे झालीच पाहिजे, आता मौसम पण छान आहे ना. आता मीरा आणि रियाला राग येतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी काय बोलतोयस तू, जमणार नाही या. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला पार्टी करायची तर करा, पण हे समदे धंदे करायचे नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया.
अगं फक्त एक बियर, अगं वातावरण किती छान आहे, मस्त आहे. आता धूमकेतू सत्याकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस सत्या आता एक डोळा असा बारीक करतो आणि धूमकेतूला हे समजा खोटं आहे असं सांगू लागतो, पण तरीही मीराला रागच येतो. त्याच वेळेस आता लगेच रवी लागतो, पाहिजे आम्हाला पार्टी पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यावर पंकज लागतो, ठीक आहे ठीक आहे देतो मी, पण मला काय असं वाटतंय पार्टी करण्यापेक्षा ना वातावरण छान आहे, आपण गरमागरम चहाच पिऊया की. तेव्हा रवी लागतो, काय अर्थ यालाच पंकज दादा, अरे तू भावांना पार्टी देऊ शकत नाही का? तेव्हा पंकज लागतो, बरं बरं ठीक आहे देतो पार्टी, देविकाला विचारून येतो, परवानगी हवी ना, मग जातो मी हा. असे म्हणत पंकज रूममध्ये जातो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए इकडे लक्ष द्या, आता बरोबर रवी आणि मी पंकजला दारू पाजतो आणि त्याच्या तोंडून सत्य कसं ओकून टाकायला लावतो ना बघाच तुम्ही. हा पण तोपर्यंत तुम्ही इथे त्या देविकाला घोळात घ्या, तिच्याकडनं काही सत्य काढता येतं की काय ते बघा आणि मोबाईलमध्ये समजा काही रेकॉर्ड करा, असा प्लॅनिंग आता ठरलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे बाहेर आता बागेमध्ये पंकज, सत्या आणि रवी तिघेही बसलेले असतात. आता सत्याने खूपच दारूच्या बॉटली आणलेल्या असतात. आता मात्र बोलण्याच्या नादात हा जणू काही खूपच श्रीमंत झालाय असं त्याला हरभऱ्याच्या झाडावरती रवी आणि सत्याने चढवलेलं असतं. त्यामुळे पंकज आता खूपच दारू प्यायला सुरुवात करतो. तर इकडे आता हॉलमध्ये मीरा मोबाईल हातात घेऊनच बसलेली असते, कारण देविकाचं रेकॉर्ड करायचं असतं ना. तर त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, देविका नाही म्हणजे तुझ्या बाबांनी तुला एवढे पैसे दिले, अगं पण ते तुला भेटायला कधी येणार? तेव्हा देविका म्हणू लागते, त्यांच्याकडे वेळ नाही आहे ना, मग येतील ते, वेळ मिळाला की येतील. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, अगं पण त्यांनी तुझी एवढी मदत केली, मग आपण त्यांच्याशी फोनवरती बोलू शकतो की, लाव की व्हिडिओ कॉल. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, नाही नको, त्यांचा कॉल बंद असेल ना, ते कामात असतील. देविकाला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस इकडे आता रवी म्हणू लागतो, पंकज दादा नाही म्हणजे तुझे सासरे खूपच भारी ना, तू त्यांच्या टचमध्ये असतील. तेव्हा लगेच पंकज लागतं, कसले आले सासरे, नाही रे ते माझ्या टचमध्ये नाही, मलेशियाला असतात. आता मात्र या पंकजला खूपच चढलेली असते, बाहेर खूपच तमाशा चालू झालेला असतो. तो आवाज ऐकताच लगेच देविका म्हणू लागते, बघ बघ हिच्या नवऱ्याचा बाहेर किती तमाशा चाललाय तो दिसतोय ना. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, हो सत्यदादा तमाशा घालतोय का? नाही आपण पैज लावूया, 1000 रुपयाची पैज, कोण तमाशा घालतंय हे कळेल, ज्याचा नवरा तमाशा घालत असेल त्याने आपल्याला 1000 रुपये द्यायचे, चालेल? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, चालेल, मला माहिती आहे हा सत्याच धिंगाणा घालतोय. आता मात्र सत्या आपली सत्यागिरी दाखवून या बबड्याकडनं कसे पैसे काढून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.